Mahavarta Live स्वागत आहे. खेड तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची धामधूम, उमेदवारीसाठी धडपड, एबी फॉर्मचा धुडगूस होणार का? विधानसभा निवडणुकीनंतर खेड तालुक्यातील राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापलंय. मिनी विधानसभा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका जाहीर झाल्यानं इच्छुक उमेदवारांमध्ये पक्षाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी जोरदार धडपड सुरू झाली आहे. नुकत्याच झालेल्या महानगरपालिका निवडणुकीत एबी फॉर्म उमेदवारी अर्ज वाटपावरून झालेला गदारोळ आता या निवडणुकीतही दिसून येण्याची शक्यता आहे. उमेदवारांना एबी फॉर्म हातात पडत नाही तोपर्यंत उमेदवारी पक्की होईल की नाही याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पक्षानं शब्द दिला असला तरी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत एबी फॉर्मची किमया कायम राहणार असल्याचं दिसतंय. खेड तालुक्यातील राजकारणासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची मानली जाते. विधानसभा निवडणुकीनंतर तालुक्यातील सर्वात मोठी निवडणूक म्हणून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीकडे पाहिलं जातं. नव्यानं आमदार झालेले बाबाजी काळे यांच्यासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची ठरणार आहे. विधानसभेत मिळवलेल्या यशानंतर आता त्यांना आपली ताकद दाखवण्याची संधी आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली पक्षाच्या उमेदवारांना किती जागा मिळवता येतील यावरून त्यांच्या राजकीय सामर्थ्याची परीक्षा होणार आहे. तर दुसरीकडे विधानसभा निवडणुकीत पराभूत झालेले माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्यासाठी ही निवडणूक पुन्हा उठाव करण्याची संधी आहे. त्यांना यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये मिळालेलं यश कायम राखता येईल का हे या निवडणुकीच्या निकालावर अवलंबून आहे. पंचायत समिती सत्तेसाठी आजी माजी आमदारांचा कस. खेड तालुक्याच्या राजकारणात पंचायत समितीचे स्थान अनन्यसाधारण आहे. मागील काळात तालुक्यातील राजकारण हे पंचायत समितीच्या अवतीभोवती फिरत असल्याचं दिसून आलंय. सत्ता काबीज करण्यासाठी आजी आणि माजी आमदारांमध्ये जोरदार स्पर्धा अपेक्षित आहे. पंचायत समितीच्या सत्तेसाठी मोठमोठ्या वादाच्या घटना तालुक्यात यापूर्वी घडल्या. उदाहरणार्थ, मागील निवडणुकीत सत्ता ताब्यात ठेवण्यासाठी झालेल्या राजकीय डावपेचांमुळे तालुक्यातील वातावरण तापलं होतं. आता आजी माजी आमदारांना आपला कस लावावाच लागणार आहे. बाबाजी काळे यांच्या बाजूनं नवीन ऊर्जा आणि दिलीप मोहिते पाटील यांच्या बाजूनं अनुभवाची जोड असल्यानं ही लढाई रोमांचक होणार आहे. इच्छुक उमेदवारांमध्ये अस्वस्थता दिसून येते. पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडे उमेदवारीसाठी लॉबिंग सुरू आहे. एका इच्छुक उमेदवारानं नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितलं की विधानसभेनंतर ही निवडणूक आमच्यासाठी मोठी संधी आहे, पण एबी फॉर्म मिळत नाही तोपर्यंत काहीही निश्चित नाही. महापालिकेत जसा धुडगूस झाला तसाच इथेही होऊ शकतो. पक्षाच्या अंतर्गत गटबाजीमुळे उमेदवारी वाटपात उशीर होत असल्याचंही बोललं जात आहे. निवडणुकीचं महत्त्व आणि अपेक्षित घडामोडी. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका तालुक्यातील ग्रामीण विकासाशी निगडीत असतात. यातून निवडून येणारे सदस्य स्थानिक पातळीवर विकास कामं करतात, ज्याचा थेट परिणाम मतदारांवर होतोय. खेड तालुक्यात शेती, पाणीपुरवठा, शिक्षण आणि आरोग्य हे प्रमुख मुद्दे आहेत. परंतु काही जिल्हा परिषद लक्ष्मी दर्शनाचा धुडगूस पाहायला मिळणार आहे. निवडणुकीत या मुद्द्यांवर चर्चा होण्याची शक्यता आहे. तसेच सोशल मीडियावरून प्रचाराची रणनीतीही आखली जात असल्याचं दिसून येत आहे. निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या वेळापत्रकानुसार अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू होणार आहे. त्यामुळे एबी फॉर्म वाटपावरून पक्षांतर्गत कलह वाढण्याची शक्यता आहे. निवडणूक खेड तालुक्यातील राजकीय समीकरणं बदलू शकते. बाबाजी काळे यांच्या यशानं प्रेरित होऊन नवीन चेहरे पुढे येण्याची शक्यता आहे, तर दिलीप मोहिते पाटील यांच्या समर्थकांना पुन्हा एकत्र करण्याचं आव्हान आहे. एकंदरीत खेड तालुक्यातील हीच निवडणूक केवळ उमेदवारांची नव्हे तर नेत्यांच्या प्रतिष्ठेची ठरणार आहे. येत्या काही दिवसांमध्ये राजकीय घडामोडींना वेग येईल असं दिसतंय. मतदार मात्र विकासाच्या मुद्द्यांवर आधारित निवड करणार की राजकीय निष्ठेवर हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.